Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. तुम्हाला रोजच्या आयुष्यात थकवा, कमजोरी, आजारांचा त्रास जाणवतोय का? मग मोरिंगा घ्याच. मोरिंगा म्हणजे शेवग्याच्या पानांची तीन वेळा भावना देऊन तयार केलेली पावडर. कोणतंही केमिकल नाही, फक्त सेंद्रिय खत आणि कीटकनाशकांचा नैसर्गिक वापर करून बनवलेलं सुपरफूड. फक्त एक चमचा रोज घ्या आणि पहा चमत्कार. रोगप्रतिकार शक्ती वाढेल, डोळ्यांची दृष्टी तीक्ष्ण होईल, शरीरातील विषारी घटक बाहेर फेकले जातील, ऊर्जा आणि ताजेतवानेपणा वाढेल, पचनक्रिया सुधारेल, हाडे दात मजबूत होतील, रक्त शुद्ध होईल, हृदय आणि मेंदूचे आरोग्य उंचावेल, थायरॉइड, सूज, सांधेदुखी दूर होईल आणि अनेक आजारांपासून नैसर्गिक संरक्षण मिळेल. आजच ऑर्डर करा आणि स्वतःला निरोगी ठेवा. संपर्क nine zero nine six zero nine one six five six. Solapur प्रभाग क्रमांक पंधरा मधील कोणापुरे चाळ परिसरात पाईपलाईन कामानंतर करण्यात आलेल्या निकृष्ट रस्ता दुरुस्ती विरोधात सुरू असलेले निलेश श्रीनिवास संगेपाग यांचे अन्नत्याग आंदोलन काल दुसऱ्या दिवशीही सुरू होते. प्रशासनाकडून अद्याप ठोस निर्णय न झाल्यानं आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे. सदर परिसरात पाईपलाईन काम पूर्ण झाल्यानंतर रस्ता पूर्ववत करत असताना संपूर्ण रुंदीमध्ये नियमानुसार डांबरीकरण न करता अत्यल्प जाडीचे नियमबाह्य कॉन्क्रीट टाकण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. परिणामी रस्त्यावर धूळ, खड्डे आणि वाहतुकीस अडथळे निर्माण होत आहेत. या संदर्भात संगेपाग यांनी यापूर्वी महानगरपालिका प्रशासनाकडे नागरिकांच्या पाठिंब्यासह लेखी निवेदने देऊन संबंधित कंत्राटदारावर आणि जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाईसह दर्जेदार डांबरीकरणाची मागणी केली होती. मात्र समाधानकारक प्रतिसाद न मिळाल्यानं त्यांनी बारा फेब्रुवारीपासून अन्नत्याग आंदोलनास सुरुवात केली आहे. आंदोलनाच्या पहिल्या दिवसापासून परिसरातील शेकडो नागरिकांनी आंदोलनस्थळी भेट देत लेखी पाठिंबा नोंदविला. हा लढा केवळ एका व्यक्तीचा नसून संपूर्ण परिसराच्या सुरक्षिततेचा आहे, अशी प्रतिक्रिया काही नागरिकांनी व्यक्त केली. दरम्यान प्रशासनाने तातडीने जबाबदार व्यक्तींवर आणि अधिकाऱ्यांवर योग्य ती कारवाई करावी, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असा इशारा निलेश संगेपाग यांनी दिला आहे.
नमस्कार, मी निलेश श्रीनिवास संगेपाग. काल दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून मी अन्नत्याग आंदोलनाला बसलेलो आहे. त्याच्या मागचं प्रमुख कारण असं आहे की प्रभाग क्रमांक पंधरा कोणापुरे चाळ या परिसरामध्ये एका ड्रेनेज लाईनच्या कामाची सुरुवात झाली. मात्र त्या कामामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात नियमाच्या बाहेर काम केलं गेलेलं आहे आणि ते काम मी एकतीस जानेवारीला कंत्राटदाराच्या निदर्शनात आणून दिलं होतं. ज्या तांत्रिक बाबी आहेत, ज्या नियमाच्या बाबी आहेत, त्या मी त्यांच्या निदर्शनात आणून दिलं की असं नाही, तुम्ही चुकीचं करताय. त्यांनी ऐकलं नाही म्हणून मी ते व्हिडिओ सोशल मीडियावर टाकलं, लोकांपर्यंत ते गेलं, लोकांनी चांगला प्रतिसाद दिला. त्याच्यानंतर सुद्धा ते थांबले नाही. दोन तारखेला मी आयुक्तांना जनता दरबारमध्ये या संदर्भात अर्ज दिला. ठोस कारवाई झाली नाही म्हणून पुन्हा मी पाच तारखेला आयुक्तांना पुन्हा एकदा जनता दरबारमध्ये अर्ज दिला. त्याच्यावरही ठोस कारवाई झाली नाही म्हणून शेवटी मी दहा तारखेला पुन्हा एक अर्ज दिला की मी बारा तारखेपासून अन्नत्याग आंदोलन सुरू करतोय. तर या ठिकाणी कंत्राटदाराच्या जी चुका आहेत किंवा संबंधित जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेची जी चुका आहेत ते मी निदर्शनात आणून दिलेलं असताना सुद्धा जर कारवाई होत नसेल तर यामध्ये कुठेतरी अधिकारी मिसळलेले आहेत का, याच्यामध्ये जी प्रशासकीय यंत्रणा आहे ती देखील मिसळलेली आहे का, अशी देखील अशी देखील शंका आमच्या मनामध्ये आणि संपूर्ण जनतेच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात लोकांपर्यंत हा विषय पोहोचलेला आहे. तर अशा पद्धतीने मी इथं थांबू शकणार नाही जोपर्यंत या विषयावर ठोस कारवाई होत नाही, जे जबाबदार नागरिक आहेत, जे जबाबदार याच्यामध्ये लोक आहेत त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत माझं अन्नत्याग आंदोलन आहे ते मी थांबवणार नाही. आणि जनतेला देखील माझी विनंती आहे की या ठिकाणी आतापर्यंत शेकडो नागरिकांनी या आंदोलनस्थळी भेट देऊन, सोलापूर शहरातले असतील, विशेष करून माझ्या प्रभागातले असतील, सगळ्या नागरिकांनी इथं भेट देऊन आपल्याला अशा पद्धतीनं पाठिंबा अर्ज दिलेला आहे. तर माझी सगळ्या नागरिकांना विनंती आहे की तुम्ही देखील तुमच्या दिवसभराच्या वेळेतून थोडाफार वेळ या आपल्या भागासाठी, आपल्या समाजासाठी, आपल्या चांगल्या कामांसाठी द्या आणि इथं येऊन तुमचा पाठिंबा नोंदवा. धन्यवाद.
तुम्हाला रोजच्या आयुष्यात थकवा, कमजोरी, आजारांचा त्रास जाणवतोय का? मग मोरिंगा घ्याच. मोरिंगा म्हणजे शेवग्याच्या पानांची तीन वेळा भावना देऊन तयार केलेली पावडर. कोणतंही केमिकल नाही, फक्त सेंद्रिय खत आणि कीटकनाशकांचा नैसर्गिक वापर करून बनवलेलं सुपरफूड. फक्त एक चमचा रोज घ्या आणि पहा चमत्कार. रोगप्रतिकार शक्ती वाढेल, डोळ्यांची दृष्टी तीक्ष्ण होईल, शरीरातील विषारी घटक बाहेर फेकले जातील, ऊर्जा आणि ताजेतवानेपणा वाढेल, पचनक्रिया सुधारेल, हाडे दात मजबूत होतील, रक्त शुद्ध होईल, हृदय आणि मेंदूचे आरोग्य उंचावेल, थायरॉइड, सूज, सांधेदुखी दूर होईल आणि अनेक आजारांपासून नैसर्गिक संरक्षण मिळेल. आजच ऑर्डर करा आणि स्वतःला निरोगी ठेवा. संपर्क nine zero nine six zero nine one six five six.